केली नाही. आम्ही इतरांचं ज्ञान चोरणारी अवलाद नाहीये, तर आम्ही इतरांना ज्ञान देणारे अवलाद आहे. याच्या त्याच्या नोट्स चोरून आम्ही इतरांना नोट्स देणारे नाहीये. सर, Sangharsh Physical Academy ही स्वतःच्या जीवावर विद्यार्थ्याला यशापर्यंत पाठवणारी अकॅडमीची ही एक ग्रुप आहे. तर त्या पद्धतीने अजून पाच भाषांना ज्या अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यासाठी आम्ही हिंट तयार केलेली आहे, मराबे पापा. कारण कसं त्यांनी कमवलं, भ्रष्टाचारातून कमवलं. मराबे पापा, पापा मरून गेला. मराबे पापा म्हणजे मरा म्हणजे काय, मराठी. बे म्हणजे काय, बंगाली. पा म्हणजे काय, पा म्हणजे काय, अ म्हणजे काय. आणि कधी मिळाला मित्रांनो, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. मग आज रोजी अभिजात भाषांचा दर्जा मिळवणाऱ्या भाषांची संख्या किती झाली? सुरुवातीला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती? रंगनाथ पठारे समितीची स्थापना कधी करण्यात आली होती? दहा जानेवारी हा दिवस काय म्हणून साजरा केला जात होता? जागतिक हास्य दिवस किंवा जागतिक हिंदी दिवस. या समितीने आपला अहवाल कधी दिला? एकतीस मे हा दिवस काय म्हणून साजरा करतात? जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. आणि मग अशा वेगवेगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास करत असताना नंतर अध्यक्ष कोण झाले? हरी नरके. सदस्य किती होते? आठ होते. आणि आज रोजी अध्यक्ष कोण आहे? ज्ञानेश्वर मुळे. म्हणून इथून पुढे तमाम महाराष्ट्रातल्या हो घातलेल्या स्पर्धा परीक्षा असेल, राज्यसेवा असेल, डीवायएसपी असेल, डेप्युटी कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, गटविकास अधिकारी असेल, नायब तहसीलदार असेल, जिल्हा उपनिबंधक असेल, आरटीओ असेल, पंचायत समितीचा असेल, बीडीओ असेल, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर असेल, ग्राम ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक असेल, पोलीस भरती असेल, अग्निवीर असेल, S S C staff selection commission अंतर्गत येणाऱ्या परीक्षा असतील, कंबाईन ग्रॅज्युएट लेवलच्या परीक्षा असतील, आरटीओच्या परीक्षा असतील, एसटी महामंडळाच्या परीक्षा असतील, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, खादीग्राम उद्योग, जेवढ्या जेवढ्या शासनाच्या परीक्षा असतील त्या परीक्षाला अभिजात भाषेचा प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही. आमची अस्मिता वाढवणार आहे. केंद्र सरकारने मान्यता दिली म्हणून केंद्र सरकारचा तमाम महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्रात तयारी करणारे स्पर्धा परीक्षेचे सर्व तरुण त्यासाठी काय आहे, ऋणी आहेत माननीय केंद्र सरकारचं. आपल्याकडून आपण आभार व्यक्त करूया Sangharsh Physical Career Academy कडून आणि पुढे आपला नागपूरचा कारागृहाचा पेपर आपण रन करूया. Thank you.